विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभागाच्या जी परीक्षा होत आहे त्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न जे आहेत आजच्या सेशनमधील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्र, तत्पूर्वी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून दररोज याच प्रकारचे प्रश्न हे बघायला मिळणार आहेत, त्याकरता तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब केलायचं आहे. ओके, चला या ठिकाणी बघा, आज जो समाज कल्याणचा पेपर झाला त्याच्यामध्ये आलेले प्रश्न बघा. पहिला प्रश्न या ठिकाणी बघूया, मानवी शरीरातील सर्वात लांब स्नायू कोणत्या भागात आढळतो? बघा, आपल्या शरीरामधील सर्वात लांब स्नायू जो आहे तो कोणत्या भागात आढळतो असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसून आला होता. मग बघा या ठिकाणी मान, मांडी, पाय आणि हात असे पर्याय होते. तर विद्यार्थी मित्रो, यापैकी जे आहे सर्वात लांब जे आहे हे कुठे आढळतं? ते मांडीमध्ये आढळतं. ओके, सर्वात लांब स्नायू, यापेक्षा जे आहे ते सर्वात मोठं हाड देखील त्या ठिकाणी आपल्या मांडीमध्येच आढळून येतं, फिमर ज्याला म्हणतात. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, समलिंगी विवाह यास मंजुरी देणारा म्हणजे समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. बघा, आयर्लंड, नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि अमेरिका. तर या प्रश्नाचं उत्तर आहे नेदरलँड. ओके, नेदरलँड हा जो देश आहे हा पहिला जो आहे समलिंगी विवाहास मंजुरी देणारा कायदा लागू करणारा पहिला देश त्या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. पुढील प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात पहिले योग निसर्गोपचार केंद्र स्थापन करण्यात येणार आहे, कुठे आहे? बघा महाराष्ट्र राज्यात कोणत्या ठिकाणी पहिले योग आणि निसर्गोपचार तंत्र केंद्र जे आहे ते कुठे स्थापन करणार आहे? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी हे जे पहिलं आहे हे कुठे आहे? तर लोणार या ठिकाणी आहे. ओके, लोणार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो, आजच्या शीटमध्ये जे प्रश्न विचारले आले ते प्रश्न या ठिकाणी तुम्हाला बघत आहोत आपण. तर सर्वांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? बघा मुंबईचा जो कामगार संघ आहे तर मुंबईमधील कामगार संघाची स्थापना कोणी केली असा प्रश्न या ठिकाणी होता. तर विद्यार्थी मित्रो, पहिलंच पर्याय या ठिकाणी योग्य आहे, नारायण लोखंडे. ओके, बघा या ठिकाणी काय म्हणणार आहे, नारायण मेघाजी लोखंडे जे होते यांनी जे आहे मुंबई येथे मुंबई कामगार संघाची स्थापनाही केली होती. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा लोकटक तळे हे कोणत्या राज्यात आहे? बघा लोकटक तळे हे काय, हे एक रामसर स्थळ आहे. ओके, हे काय तर हे एक रामसर स्थळ आहे आणि हे कुठे आहे? तर विद्यार्थी मित्रो, यापूर्वी देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता, हा रिपीट झालेला प्रश्न आहे. लोकटक तळे कुठे आहे? तर मणिपूरमध्ये येतं. कुठे येतं? मणिपूर. हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करसाल तर आम्हाला देखील आमचा कंटेंट तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचतोय असं कळतं आणि अजून व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्याकरता सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवर आहे, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? बघा कोणत्या राजवटीमध्ये झाली आहे? चालुक्य, पल्लव, मौर्य आणि राष्ट्रकूट असे चार पर्याय आहेत. तर या ठिकाणी जे कैलास मंदिर आहे तर कैलास मंदिराची निर्मिती विद्यार्थी मित्र राष्ट्रकूटांच्या याच्यामध्ये झाली. ओके, राष्ट्रकूट हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो, प्राचीन इतिहासावर आधारित बरेच प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. कमसे कम प्रत्येक शिफ्टमध्ये 2 ते 3 प्रश्न हे प्राचीन इतिहासावर दिसणार आहेत. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तसेच व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, तिथे देखील जाऊन तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी कशा स्वरूपाचा दिसून येतो हे आपण पाहूया. पुढील प्रश्न बघा, राऊ या मराठी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर राऊ ही जी मराठी कादंबरी आहे या कादंबरीवर देखील आपल्याला प्रश्न दिसतो. Babasaheb Purandare, N S Inamdar, P K Atre आणि बहिणाबाई चौधरी. तर राऊ ही जी कादंबरी आहे ही NS Inamdar यांची आहे. ओके, यांचे लेखक कोण होते? तर NS Inamdar, राऊ कादंबरीचे लेखक. पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, पुढचा आहे या ठिकाणी स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? बघा, स्वतंत्र भारतामध्ये पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकणारी व्यक्ती या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, यापूर्वी देखील हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारण्यात आला होता. तर कोण आहे? खाशाबा जाधव. ओके, खाशाबा जाधव यांनी पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक जिंकले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताची पहिली मोनोरेल खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू झाली? बघा, भारतातील जी पहिली मोनोरेल आहे ती कुठे? वडाळा ते चेंबूर. कुठे सुरू झाली होती? वडाळा ते चेंबूर या दोन ठिकाणीही सुरू झाली होती. पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी खालीलपैकी कोणती आहे? बघा, भारतातील स्वदेशी बनावटीची पहिली आण्विक पाणबुडी कोणती आहे असा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. बघा या ठिकाणी कोणती आहे? INS Sindhu, INS Arihant, INS Virat की INS Vikrant? तर पहिली जी आहे या ठिकाणी आण्विक पाणबुडी कोणती आहे ते स्वदेशी बनावटीची INS Arihant ही आहे. कोणती आहे? INS Arihant. पुढचा प्रश्न बघा, रिझर्व्ह बँकेची स्थापना ही खालीलपैकी कधी झाली? बघा, RBIची स्थापना या ठिकाणी आपल्याला विचारलेली आहे. तर विद्यार्थी मित्रो, RBIची स्थापना ही कधी झाली होती? तर या ठिकाणी लक्षात द्या, RBI स्थापना 1 एप्रिल 1935. ओके, 1 एप्रिल 1935मध्ये RBIची स्थापना झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, नारी शक्ती पुरस्कार कोणत्या मंत्रालयातून दिला जातो? बघा, नारी शक्ती हा जो पुरस्कार आहे हा कोणत्या मंत्रालयातून दिला जातो असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रो, हा जो पुरस्कार आहे हा महिला व बालविकास मंत्रालयाकडून दिला जातो. कोणाकडून? महिला आणि बालविकास मंत्रालयाकडून नारी शक्ती पुरस्कार हा देण्यात येत असतो. चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या खो खो वर्ल्ड कपचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? तर बघा, पहिला जो खो खोचं जी पहिली आवृत्ती होती वर्ल्ड कप, ओके, त्याचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर आपल्या भारतामध्ये करण्यात आलं होतं. कुठे? आपल्या भारतामध्येच. आणि विजेता देखील जो आहे आपला भारत देशच या ठिकाणी ठरलेला आहे. ओके, बघा, आणि महिला आणि पुरुष या दोन्ही स्वरूपात जे आहे आपला भारत देशच त्या ठिकाणी जिंकला. या ठिकाणी हे लक्षात असू द्या. ओके, चला क्लिअर आहे सर्वांना इथपर्यंत?
विद्यार्थी मित्रो, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा या ठिकाणी, सामाजिक परिषदेची स्थापना जी आहे खालीलपैकी कोणी केली? तर बघा, जी सामाजिक परिषद आहे त्याची स्थापना कोणी केली? तर सामाजिक परिषदेची स्थापना न्यायमूर्ती रानडे यांनी केली होती. कोणी? न्यायमूर्ती रानडे यांनी सामाजिक परिषदेची स्थापना ही केली होती. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्य संख्या किती आहे? बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यातील विधान परिषद सदस्य संख्या किती आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला आहे. तर विधान परिषद म्हटलं तर या ठिकाणी लक्षात द्या किती असायला हवी, तर 78 आहे. किती आहे? 78. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशात रिकाम्या जागा स्थापन करणे. बघा, जी आपल्या देशातील जी आपली मार्गदर्शक तत्वे आहेत, ओके, मार्गदर्शक तत्वे जी आहेत आपली, तर या मार्गदर्शक तत्वांचं मुख्य उद्दिष्ट काय आहे बरं? तर सामाजिक व आर्थिक लोकशाही. काय आहे? सामाजिक आणि आर्थिक लोकशाही स्थापन करणे हे याचं मुख्य उद्दिष्ट आहे. ओके, चला खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत विद्यार्थी मित्रो. सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये एकूण हाडे किती असतात? तर एकूण हाडे त्या ठिकाणी असतात 206. ओके, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, हरिजन हे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केले? बघा, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर बघा विद्यार्थी मित्र, या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा गांधी. ओके, हरिजन हे जे साप्ताहिक आहे कोणी सुरू केलं होतं? तर हे महात्मा गांधीजी यांनी सुरू केलेलं होतं, लक्षात असू द्या. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूकनायक होतं विद्यार्थी मित्र. चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य दिलेले आहेत? बघा, नागरिकांचे जे कर्तव्य असतात हे कोणत्या कलमात दिलेलं आहे? तर 51A मध्ये दिसतं आपल्याला. ओके, कुठे आहे? 51A मध्ये ही या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. पुढचा प्रश्न पहा. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांची कर्तव्य कोण बजावतो? बघा, ज्यावेळी देशामध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिक्त असतात अशावेळी त्यांची कर्तव्य कोण बजावत असतात? तर त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, जे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असतात ना, ती त्यांची कर्तव्य बजावत असतात. त्याच्यामुळे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवरती या ठिकाणी समाज कल्याण विभागाची असो किंवा इतर ज्या परीक्षा असो त्या सर्व परीक्षांचे प्रश्न हे बघायला मिळणार आहेत. त्याकरता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे या ठिकाणी बघा. तर विद्यार्थी मित्रो, हे खूप महत्त्वपूर्ण प्रश्न जे होते या शिफ्टमधील आपण बघितले. सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.